नमस्कार, जय भारत. आज 26 जानेवारी म्हणजेच भारताचा प्रजासत्ताक दिवस. खरं तर भारताचा प्रजासत्ताक दिन आणि भारताचा स्वातंत्र्य दिवस यातला फरक बऱ्याच लोकांना माहीत नसतो आणि तो जाणून घेण्याचाही तो प्रयत्न करत नसतात. खरं तर प्रजासत्ताक दिन आणि भारतीय स्वातंत्र्य दिवस हे एकच प्रकारचे आहेत असे बऱ्याच जणांना वाटतं, पण दोघांमधला फरक खूप वेगळा आहे. भारतीय प्रजासत्ताक दिनादिवशी खरं तर भारताचं संविधान हे अंगीकृत करण्यात आलेलं आहे, म्हणजेच प्रजेच्या हाती सत्ता देण्यात आलेली आहे. मग प्रजेच्या हाती आपण म्हणाल की कशा पद्धतीची सत्ता देण्यात आलेली आहे, तर जे आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो, लोकप्रतिनिधी असो, शासन प्रशासन चालवणारे जे सरकार असतं ते सरकाराला निवडून देण्याचं काम ही जनता करत असते, प्रजा करत असते. म्हणून हा प्रजाचा सत्तेचा दिवस आहे. प्रजा सत्ताधाऱ्यांना निवडून देण्याचं काम ह्या आजच्या दिवशी ह्या माध्यमातून करत असतं. मग आपण जर पाहिलं तर 15 ऑगस्ट हा भारताचा स्वातंत्र्य दिवस आहे. ह्या स्वातंत्र्यासाठी आपल्या देशातील बरेच भारताचे जे वीरपुत्र आहेत त्यांनी यासाठी आपलं बलिदान देखील दिलेलं आहे आणि म्हणून बलिदान दिल्या कारणामुळे त्यांचा गौरव 15 ऑगस्ट रोजी म्हणजे भारताच्या स्वातंत्र्य दिनादिवशी होत असतो आणि तो झालाही पाहिजे, त्यांचा गौरव, त्यांची आठवण ही झाली पाहिजे. परंतु त्याच्या उलट जर आपण पाहिलं तर भारताचं प्रजासत्ताक दिन आहे, गणतंत्र दिन आहे. हा गणतंत्र दिन हे आणि भारताचा स्वातंत्र्य दिन याच्यात खूप मोठ्या प्रकारचा फरक आहे, तफावत आहे. भारताचं स्वातंत्र्य दिनादिवशी खरं तर भारताच्या संविधानाचंच या ठिकाणी जोपासना करण्यासाठी ते प्रयत्न प्रत्येक प्रजेच्या कल्याणासाठी जे भारतीय संविधान लिहिले गेलेलं आहे, म्हणून प्रत्येक प्रजेने, प्रत्येक लोक माणसाने ते मूल्य जपण्याचं काम प्रत्येकाने केलं पाहिजे. खरं तर 26 जानेवारी 1950 रोजी भारताचा प्रजासत्ताक दिन आहे. त्या दिवशी कोणीही शहीद झालेलं नाही अथवा भारत पाकिस्तान, चीन भारत अशा प्रकारचं कुठलंही युद्ध झालेलं नाही आहे अथवा त्या पद्धतीचे त्यात गाणे कोणी त्या दिवशी गाणेही लावले नाही पाहिजे आणि त्या प्रकारचं कुठल्याही प्रकारचा असं मेसेज कोणीही पास नाही केला पाहिजे, फॉरवर्ड नाही केला पाहिजे. कारण की आपण पाहत आहोत की उगाच उगाच अशी बेगडी देशभक्तीचे आपण जे नमुने दाखवणारे मेसेज फॉरवर्ड करतो आहोत ना, याने आपल्या कुठेतरी ह्या दिवसाला कुठेतरी अशा अंधभक्तीमुळं कुठेतरी गालबोट लागण्याचं काम होतं अथवा त्या दिवसाचं महत्त्व मलिन होण्याचं काम आपण करत असतो. आपण हे थांबवण्यासाठी प्रजासत्ताक दिनी केवळ संविधानाचे महत्त्व आपण प्रसारित केले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचे जे संविधानाचे शिल्पकार आहेत, त्यांनी जी मानवीय मूल्यांना आत्मसात करण्याचा हा सोहळा आहे आणि तो सोहळा मोठ्या उत्साहाने आपण मनवला पाहिजे. आणि भारतातील लोकशाही जी समाजव्यवस्था आहे याचा प्रचार आपण केला पाहिजे. भारतीय संविधान समजून घ्यावे आणि भारताचे एक सार्वभौम समाजवादी गणराज्य लोकशाही घडवण्याचा आपण त्यात आपण कटिबद्ध राहिलं पाहिजे. आपलं संविधान, आपला स्वाभिमान आपण बाळगला पाहिजे. या दिवशी कुठल्याही प्रकारची पूजा अर्चा कुणी करू नये, कारण हा काही कुठल्याही धर्मस्थापनेचा दिवस नाही अथवा ह्या दिवशी कुठल्याही मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीचं कर्मकांडाचं प्रयोजन कोणीही करू नये, जेणेकरून आपल्या ज्या समाज विघातक जी आपली प्रवृत्ती आहे, देशद्रोही जी प्रवृत्ती आहे, ती आपण उगाच चव्हाट्यावर आणू नये. आणि भारतीय प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व या दिवशी आपण प्रत्येक जनसामान्यांना समजून सांगितलं पाहिजे. त्याचबरोबर मानवी मूल्य आपण जोपासले पाहिजे. मानवी मूल्यांना आपण मोठ्या प्रमाणात वाव दिला पाहिजे, ते बळकट झाले पाहिजे. भारताचं संविधान हे अबाधित राहिलं पाहिजे, कारण की कुठल्याही जाती धर्माचा असो, कुठल्याही पंथाचा असो, कुठल्याही भाषिक बोलणारा असो, कुठल्याही प्रांतातला असो, त्या समस्त लोकांना मी भारतीय आहे म्हणून ही एक ओळख आजच्या दिवशी आपण निर्माण करून देण्याचं काम आपण प्रत्येकाची आपल्यावरती नैतिक जबाबदारी आहे. ती संविधानाने आपल्याला दिलेली जबाबदारी आहे आणि ते आपण नक्कीच पाळूया आणि बाळगूया. प्रजासत्ताक दिनाचा विजय असो, प्रजासत्ताक दिनाचा विजय असो. जय भारत.